असं मला सांगायचं की आता समजा नवरा बायकोचा असा वाद करू नये आणि वाद झाल्यानंतर काय होते बेकार परिस्थिती ती मला जाणून आली आहे. एक वर्षाच्या काळाच्यामध्ये म्हणजे मला बऱ्याचशा अडचणी आल्या. तर मला एवढं सांगायचं बुवा की प्रेमाने राहा, प्रेमाने संसार करावा, भांडण ही करू नये आणि व्यवस्थित राहायला पाहिजे. आणि जर भांडणं झाले तर मग ते इथपर्यंत भरोसा सोडला येण्याची कोणालाही गरज पडणार नाही, असं मला म्हणायचं आहे. मला 3 मुलं आहेत आणि भरोसा सेलमुळं आम्ही एकत्र आलो आहे. की मला आता म्हणायचं आहे की आता ही भांडण असं करू नये कुणी आणि व्यवस्थित राहायला पाहिजे.
आमच्यात काहीच नव्हतं, फक्त पैशामुळं वाद होता. त्याच्यामुळं वर्षभर राहिले मी इकडं. मग त्यांना मी फोन करायचे पण ते फोन नव्हते घेत, शिव्यागाळी करायचे फोनवर, बोलत नव्हते, काही नव्हते. पोरं माझ्याकडे होते काही दिवस, त्यांच्याकडे काही दिवस, त्यांच्या शिक्षणामध्येच बुडवलं. त्याच्यामुळं मग मी वर्षा मॅडमकडं, मनीषा मॅडमकडं अर्ज दिला. त्यांच्या एकदम आधार दिला त्यांनी, मालकाला बोलून घेतलं, मी अर्ज त्यांच्याकडे दिला, मग त्यांनी समजून सांगितलं. मग आमचा संसार एकदम व्यवस्थित चालला आता. इथून मोर आम्ही वाद करणार नाही, तर एकदम सुखाचा संसार करणार आहे.
माझं नाव
अनिता भरत कुलाळ, राहणार धोमेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
गाव?